नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आणि आज आपण खूप दिवसांनी रेसिपी बनवणार आहोत. बरेच दिवस झाले चॅनलवर आपण रेसिपी टाकली नाही, त्याच्यामुळे आज मी आता रेसिपीला सुरुवात केलेली आहे. आणि आजची रेसिपी पण खास आहे, दाल मखनी एकदम सोप्या पद्धतीनं हॉटेल स्टाईल मी बनवून दाखवणार आहे. तुम्ही कशी बनवणार आहे, काय बनवणार आहे, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कशा पद्धतीनं बनवली. करायला एकदम सोपी आणि खायला खूप टेस्टी आहे. चला तर आता आपण वेळ न वाया घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. दाल मखनीसाठी आपल्याला उडदाची डाळ आणि राजमा हवा आहे. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही अख्खी उडीद घेतली तरी चालते. आणि स्वच्छ चार पाच पाण्यानं उडदाची डाळ धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यातलं सर्व मळ धूळ सगळी निघून जाते. आणि त्याच्यासोबत अर्धी वाटी, अर्धी वाटीला कमी थोडासा राजमा घ्यायचा आहे. आणि हे चार पाच तास छान भिजवून घ्यायचं आहे. आणि भिजवल्याच्या नंतरही परत आपल्याला एकदा हे स्वच्छ धुवून पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं आपल्या याच्यातला मळ वगैरे सगळं निघून जाते. आणि अशा पद्धतीने छान भिजवून घेतलेली आहे मी इथे. राजमाही छान भिजलेला आहे, हे बघा. आता आपल्याला याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. इथे कुकर घेतलेला आहे मी. आता हे सर्व मी कुकरमध्ये टाकून देते. अशा पद्धतीने सर्व याच्यात टाकून द्यायचं. आणि याच्यासोबतच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता एक वाटी डाळ आहे आणि अर्धी वाटी राजमा आहे, त्याच्यासाठी मी आता इथे तीन वाट्या पाणी टाकणार आहे. इथे मी अंदाजेच टाकत आहे पाणी, तुम्ही मोजून टाकलं तरी चालते. डाळ भिजेल एवढं पाणी टाकून द्यायचं. आणि याच्यामध्येच आपल्याला आता लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे एक चम्मच. आता इथे मी काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घेतलेलं आहे एक चम्मच, हे टाकून देते. याच्यामुळे काय होईल, आपल्या दाल मखनीला एकदम छान कलर येईल. आणि एक पोह्याचे चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण तिखट, मीठ आणि तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं झाकण लावून कुकरला गॅसवर आपल्याला याच्या चार शिट्ट्या काढायच्या आहेत. इथे आपण आता कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊ आणि नंतर पुढची तयारी करू. डाळ शिजत आहे तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला टाकत जाईल, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले येऊन जाईल. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगत जा. इथे आता कुकरच्या मी चार शिट्ट्या काढून घेतल्या. तुम्हाला जर वाटलं तर एखादी शिट्टी तुम्ही शिल्लक काढू शकता. आता मी गॅस बंद करून कुकर थंड होण्याची वाट बघते. बघा, मस्त शिजलेली आहे डाळ आणि कलरही छान आलेला आहे. आपण तिखट टाकलं ना त्याच्यामुळे. आता आपल्याला याच्यात रईनी याच्यामध्येच आपल्याला घोटून घ्यायची आहे चांगली. आता मी रईनी अशी व्यवस्थित घोटून घेणार आहे.
आपल्याला अशा पद्धतीनं घोटायची आहे की पूर्ण राजमा आणि डाळ याच्यात बारीक झाली पाहिजे. अशी व्यवस्थित घोट. हे बघा, रईनी मस्त मी अशी डाळ फेटून घेतलेली आहे. अशी एकजीव झालेली आहे मस्त राजमा आणि डाळ. दाखवते मी तुम्हाला चम्मचनी. हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला फेटून घ्यायची. चांगली पाच दहा मिनिटं फेटून घेतली मी डाळ. फेटल्यामुळे छान चव येते भाजीला. आपण कुकरमध्ये डाळ शिजून घेतली, त्याच्यासोबतच मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या याच्यामध्ये, त्याची छान टेस्ट लागते. ते दाखवायचं राहून गेलं माझ्या याच्याने तुम्हाला. तुम्ही जेव्हा अशी भाजी बनवसाल तेव्हा याच्या डाळीमध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घे जा. चला तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. आता भाजीसाठी इथे मी दोन पळी तेल टाकून घेणार आहे. तेल आणि तूप आपल्याला सारख्या प्रमाणात टाकायचं आहे, त्याच्यामुळे भाजीची टेस्ट एकदम छान लागते. दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबतच मी इथे चार चम्मच तूप टाकणार आहे. आज आपल्याला तेल आणि तूप मिक्स अशी भाजी बनवायची आहे आणि अशाच पद्धतीने बनवल्या जाते ही भाजी. आता आपल्याला सर्वात आधी लसण आणि आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्याच्यासोबतच टाकायचं आहे एक टमाटर. टमाटर मी इथे मिक्सरमध्ये बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे त्याची, ती टाकून देते. आता आपल्याला टमाट्याची पेस्ट मस्त भाजून घ्यायची आहे, छान त्याला तेल सुटेपर्यंत. टमाट्याची पेस्ट छान भाजल्या गेली पाहिजे, नाहीतर मग भाजी कचवट लागते. आता मी पाच दहा मिनिटं याला छान भाजून घेते. बघा, टमाट्याची पेस्ट अशी मस्त भाजल्या गेलेली आहे, छान त्याला तेल सुटलेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट. इथे मी अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरचीचं तिखट टाकणार आहे, कारण आपण आधी एक चम्मच टाकलेला आहे. आणि हे एक चम्मच मिरची पावडर. आपल्याला इथे हळद नाही टाकायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता, कमी जास्त करून. आणि एक पोह्याचा चम्मच भर इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो टाकणार आहे गरम मसाला. आता तिखट मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे याच्यामध्ये. फोडणी छान तयार आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही आपण कुकरमध्ये जी शिजवून घेतली ती डाळ ती टाकून द्यायची आहे.
हे बघा, सर्व डाळ टाकून दिलेली आहे मी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. इथे आपल्याला एक दीड वाटी गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणीच टाकायचं आहे. आता मी अंदाजेच एक दीड वाटी पाणी टाकून घेते आणि आता याला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकून दहा मिनिटं शिजवून घेतलेली आहे डाळ. हे बघा, अशा पद्धतीने झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे मलाई किंवा क्रीमही टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. आता मी चार पाच चम्मच मलाई टाकून घेणार आहे. खूप छान चव लागते आणि त्याच्यासोबतच टाकायची आपल्याला कसुरी मेथी, कोथिंबीर. खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आपण रोज रोज त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळतो आणि हॉटेलमधलेही आपल्याला खाऊ नाही वाटत, त्याच्यामुळे आपण अशीच घरी अशा पद्धतीनं दाल मखनी बनवून खाऊ शकतो, एकदम हॉटेलसारखी. आता टाकायचं आहे चवीनुसार मीठ, कारण याच्या आधी आपण डाळीमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ मी थोडंच टाकणार आहे. तडक्यासाठी कढईमध्ये मी इथे तीन चम्मच तूप टाकून घेणार आहे आणि तुपामध्ये आपल्याला टाकायची आहे कसुरी मेथी आणि लाल तिखट. आणि हा तडका आपण जो तयार केलेला आहे तो टाकून देणार आहे मी आता या भाजीमध्ये. मस्त छान तडका झालेला आहे. अशा पद्धतीनं तयार झालेली आहे आपली दाल मखनीची भाजी. छान तर्री पण आलेली आहे, हे बघा. आता मी गॅस बंद करून टाकते. तर तयार आहे आपली दाल मखनीची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.